अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण परमपूज्य सौ शकुंतलाताई आपटे महाराज यांचे भुलविले वेणुनादे हे पुस्तक वामनराज प्रकाशनचं हे आपण वाचत आहोत. वामनराज प्रकाशनचे अनेक पुस्तकं आहेत, त्यापैकी एक चांगलं पुस्तक भुलविले वेणुनादे. यात आपण काल प्राणांचे पांघुळणे म्हणजे काय हे पाहायचं आहे आपल्याला आज. प्राणांचे पांघुळणे हे प्राण त्या शक्तीबरोबर त्या नादाबरोबर पांघुळल्याने एक दिव्य लोभ, प्रेम, वेध उत्पन्न होतो, सुख उत्पन्न होते. पत्राच्या शेवटी आपण नेहमी लिहितो लोभ असावा. आपण कधी मोह असावा असे लिहित नाही किंवा प्रेम असावे असेही लिहित नाही. म्हणजे त्या लोभामध्ये कुठेतरी छोटेसे आकर्षण असते, त्यामध्ये कुठेतरी प्रेमाचा वेध असतो. लोभ असावा आणि तो असाच वाढता राहावा ही विनंती असे आपण त्यामुळेच लिहितो. असा तो दिव्य लोभ मनामध्ये उत्पन्न झाल्यानंतर त्या योगे सुख वाढते. माऊलींनी याविषयी एक फार सुंदर प्रक्रियात्मक ओवी घातली आहे. ते म्हणतात की जयाचे निजालेपणे पांगुळला होईजे प्राणे, सात्विकासी दुणे वरी लाभ. ज्यावेळी वेणुनादाने बुडून प्राण पांगुळतात त्यावेळी रज तम कमी व्हायला लागतात, कारण त्या नादाने सत्वगुण दुणा म्हणजे दुप्पट व्हायला लागतो. तो दुप्पट व्हायला लागला म्हणजे आनंद आणखी वाढत जातो. सत्वगुण जितका वाढेल तितकेच ते प्रेम वाढल्याचेही लक्षण असते. प्रेम वाढले म्हणजेच आत्मसुख वाढते. अशी ही नादाने उत्पन्न झालेली, नादामुळे मिळालेली एक प्रकारची समाधी स्थितीच असते. मात्र त्या अद्भुत अशा समाधीला रससमाधी म्हणतात. एखादा आंबा जर आपल्याला खूप आवडला तर आपण त्या आंब्यातला रस मुखाने शोषून घेतो आणि म्हणतो की वा वा काय छान. रस मिळाला म्हणजेच त्यातला खरा आनंद मिळाला, त्यातले अंतर सुख मिळाले. त्याचप्रमाणे हा वेणुनाद जेव्हा ऐकला जातो तेव्हा प्राण पांगुळतात म्हणजेच रसानंद मिळतो. म्हणून त्या अनुभूतीला रससमाधी असे संबोधतात. अशी रससमाधी अनुभवाला आणून देण्याचे कार्य ती भगवती शक्ती एकटीच करू शकते. गोपांगनेचा अनुभव.
वज्रकथामध्ये एक सुंदर गोष्ट आलेली आहे. एक गोपी एकदा गोठ्यात काम करीत होती. श्री भगवंतांच्या कृपेने, इच्छेने तिला मधूनच कुठेतरी मुरली वाजल्याचा आवाज ऐकू आला. तो विशिष्ट असा अद्भुत वेणुनाद ऐकल्याबरोबर ती बेशुद्ध पडली. त्या विशिष्ट वेणुनादाने अष्टसात्विक भाव जागृत होत असतात, रोमांच उभे राहतात, डोळ्यातून पाणी यायला लागते, मनुष्य बेशुद्धही पडू शकतो. तशीच ती गोपी बेशुद्ध पडली. ते बघताच सगळ्या गोपी तिच्याभोवती जमल्या. काही गोपींनी तिच्या डोळ्यावर पाणी मारले, काही जणी तिला हाका मारू लागल्या, पण ती काही जागी झाली नाही. मग त्या साऱ्या गोपी धावतच श्री भगवंतांकडे गेल्या आणि त्यांना सांगू लागल्या की देवा, ती गोपी काही केल्या का जागी होत नाहीये, काय करायचे? त्यावर श्री भगवंत म्हणाले, आम्ही स्वतःच येतो आणि काय करायचे ते बघतो. असे म्हणून श्री भगवंत त्या गोठ्यापाशी आले आणि त्यांनी पुन्हा आपला वेणू वाजवायला सुरुवात केली. तो विशिष्ट असा वेणुनाद ऐकल्याबरोबर ती गोपी जागी झाली आणि ओरडत उठली, मी मेले आहे, मी मेले आहे, माझ्या हृदयात बाण घुसलेला आहे, त्यामुळे मी जिवंत होणे शक्य नाही, मला उठवू नका, मला मरू देत. आणि असे म्हणून ती पुन्हा आडवी पडली. सगळ्या गोपींनी आश्चर्याने श्री भगवंतांकडे पाहिले. श्री भगवंत हसले आणि त्यांना म्हणाले, काही वेळ तिला ह्याच अवस्थेत राहू देत, त्याला दुसरा काही पर्याय नाही. मुरली हा बाणच. नेमके अशाच प्रसंगाचे वर्णन श्री संत एकनाथ महाराजांनी देखील आपल्या एका अभंगात करून ठेवलेले आहे. ते म्हणतात की मुरली नोहे केवळ बाण, तिने हरिला माझा प्राण. मुरली हा जणू काही एक बाणच आहे, तो मला घायाळ करतो, तो मला मारून टाकतो, कारण त्या योगे माझे प्राण पांगुळतात, प्राणांचा इंद्रियांवरचा ताबा सुटतो. श्री एकनाथ महाराज म्हणतात की मुरली नोहे केवळ बाण, तिने हरिला माझा प्राण. ती मुरली माझे प्राणच हरवून घेऊन गेली आहे, आता मी जगू तरी कसा, मला जगणे शक्यच नाहीये. असे म्हणून पुढे ते सांगतात की संसार केला दाना दीन, येऊनी हृदयी संचरली. हृदयामध्येच अनाहत नाद अनुभवाला येत असतो. या थोर श्रेष्ठ अशा साधू संतांचे कौतुक माझ्यासारख्या संसारी बाईने करू नये, पण मला राहवत नाही. श्री महाराजांनी किती सुंदर आणि साध्या शब्दात विलक्षण असा महायोग येथे सांगितलेला आहे बघा. तो योग जर आपल्याला समजला नाही तर त्यांचा अभंगच आपल्याला समजला नाही असे म्हणावे लागेल. या अभंगामध्ये श्री महाराज साधनेचे सगळे मर्मच सांगून जातात. ते म्हणतात की संसार केला दाना दीन, येऊने हृदयी संचरली. तो नादवेद संचरून ज्याचे प्राण असे पांगुळले असतील त्याला स्वतःची देखील शुद्ध राहत नाही, मग संसार तर बाजूलाच राहिला. सद्गुरूंची अवस्था. परमपूज्य सद्गुरू श्री मामांकडे बरेच लोक यायचे. कोणी सेवा म्हणून हट्टाने त्यांना तेल लावायचे, तर कोणी डोके चोळून द्यायचे, कोणी आणखी काही करायचे. मला वाटायचे की ते एवढे नाजूक आहेत, त्यांना हे असले प्रयोग सहन होत असतील का कुणास ठाऊक. ज्या अर्थी लोक असे करतात त्या अर्थी त्यांना सहन होतही असेल. एकदा माऊली त्यांच्यासमोर बसले असताना मी सहज त्यांच्याकडे बघत होते. त्याचवेळी मला असे जाणवले की ते इथे त्यांच्या शरीरात नाही आहेत. मला कळेना की मामा तर इथे नाही आहेत, मग त्यांचे शरीर कसे काय कार्यरत आहे? मला अजिबात काही समजेना. मी त्या सगळ्या सेवाभावी साधकांना कळवळून सांगत होते की अरे थांबा, नका चोळू त्यांना, असे काय करता तुम्ही, ते इथे नाही आहेत. तर ती मंडळी माझ्यावरच खेकसून म्हणाली, तू हो तू हो का बाजूला, तुला काही कळत नाही. असो. त्यामुळे तो सगळा प्रकार नंतरही बराच वेळ चालू राहिला. सगळी सेवा संपल्यानंतर ते लोक निघून गेले. ते गेल्यानंतर थोड्या वेळाने मामा भानावर आलेले पाहून मी त्यांना विचारले, मामा, या लोकांनी तुम्हाला किती हट्टीपणाने खसाखसा चोळले? त्यावर मामा म्हणाले, हो का, आम्हाला आम्हाला चोळले? मी म्हटले, तुम्हाला तर चोळले, तुम्हाला त्याने बरे वाटले का रे बरे वाटले का? त्यावर ते म्हणाले, कुणास ठाऊक कोणी काय केले, म्हणजे ते त्यांच्या शरीरावर नव्हतेच. मात्र तरीही माझे कुतूहल काही कमी झाले नव्हते. डोक्यात राहूनच गेले होते की त्यावेळी हे तेथे नव्हते, म्हणजे नेमके कुठे होते? साहजिकच आहे ना. पण त्यांना विचारायची काही माझी टाप नव्हती. त्यांच्यासमोर जाऊन कसे काय विचारायचे? आपल्याला आधीच काही कळत नाही, त्यात त्यांना विचारायचे कसे? प्रश्न विचारायला सुद्धा धाडस धाडस पाहिजे ना. म्हणून मी गप्प बसले. म्हटले जाऊ दे, त्यांनीच सांगितले कधी तर बघू, नाहीतर राहिले, शक्तीच सांभाळते. त्यानंतर असेच आम्ही एकदा पुण्यात कलेक्टर ऑफिसच्या दाराशी उभे होतो. परमपूज्य श्री मामांना मीटिंगसाठी आत जायचे होते. जाता जाता ते दोन मिनिटे दाराशी थांबले. मला वाटले की त्यांचे काही विसरले आहे की काय, की माझे काही चुकले. तेवढ्यात परमपूज्य श्री मामा मला म्हणाले, पोरी, मुरलीच्या नादामध्ये गेले ना तर शरीरावर राहण्याची गरज नसते. मी मनात म्हटले, अरे देवा, सुरेख. तेवढे बोलून परमपूज्य श्री मामा पटकन आत निघून गेले. मी पंधरा वीस मिनिटे तेथेच थक्क होऊन उभी होते. मुरलीच्या नादामध्ये चित्त प्राण लीन असले की शरीरावर राहण्याची गरज नसते. म्हणूनच श्री संत एकनाथ महाराज म्हणतात की तिने हरिला माझा प्राण. परमपूज्य सद्गुरू श्री मामा मुरलीच्या नादामध्ये गेले म्हणजे त्यांना देहाची अजिबात शुद्धच नसायची, पण तरी देखील त्यांचे शरीर कार्यरत असायचे. ते शरीर बसलेले असायचे, ते पडलेले नसायचे. मग असे ते शरीर कोण सांभाळत असे? तर ती शक्तीच ते शरीर सांभाळत असे. चित्त प्राण जर वेणुनादामध्ये गेले, त्या प्रेमामध्ये बुडाले, श्री भगवंतापाशी राहिले, तर श्री भगवंतांनी वेणूतून पाठवलेली शक्तीच त्या महात्म्याचे शरीर सांभाळते. अद्भुत कीर्तनानुभव. यासंबंधी असाच एक विलक्षण अनुभव त्यांच्या हरिकीर्तनाच्या वेळीही मी घेतला होता. श्री संत तुकाराम महाराजांच्या देवतिळी आला गोडे गोड जीव झाला या अभंगावर परमपूज्य श्री मामा कीर्तन सेवा करीत होते. ते अतिशय सुरेख कीर्तन करीत असत. हे कीर्तन त्यांनी देशमुख माडीत केले होते. कीर्तन करीत असताना अचानक नाचत नाचत ते पुढे आले आणि एकदम थांबले. ते थांबल्यावर बाकीचे सगळेही थांबले. कोणीही टाळ मृदुंग वाजवेना आणि तेही पुढे काही म्हणेनात. बराच वेळ ते तसेच स्वस्थ उभे होत आणि त्यांच्या डोळ्यातून गळगळा अश्रू वाहत वाहत होते. काय झाले ते मला काही समजेना. शेवटी त्यांनाच माझी करुणा आली असावी. त्यांनी त्याच वेळी असा कुठेतरी मागे हात केला म्हणून मी मागे बघितले तर स्वतः श्री भगवंत उभे राहून कीर्तन ऐकत होते. आपण देवांवर प्रेम करतो, त्यांची प्रेमभावे पूजा करतो. पूजा करताना आपण त्यांना निरनिराळे उपचार अर्पण करीत असतो. आपल्याला जे पटेल ते सर्व काही आपण करीत असतो. त्यावेळी त्यांच्याकडून आपल्याकडे प्रेम वाहत असते की नाही हेही आपणास माहीत नसते. पण इथे तर प्रश्नच वेगळा होता. श्री भगवंतांकडून प्रेमाची साध आली होती आणि त्या साधेमध्ये परमपूज्य श्री मामा पूर्ण गुंगून गेले होते. जवळजवळ दहा मिनिटे सगळीकडे पूर्ण शांतता होती. नंतर परमपूज्य श्री मामा भानावर आले आणि त्यांनी पुन्हा कीर्तन करायला सुरुवात केली. कीर्तन सुरू झाले आणि त्याबरोबरीने दिव्य असा वेणुनादही. त्या नादाचा अनुभव त्या दिवशी काही भाग्यवान लोकांनी घेतला होता. आज इथे त्यातले कोणी आलेले आहेत का माहीत नाही, पण खरोखरीच तो अत्यंत अद्भुत असा प्रसंग होता.
त्याच प्रसंगामुळे वेणुनादाने प्राण पांगळे कसे होतात हे मला चांगले कळले. शेवटी हा अनुभवाचा प्रांत आहे, म्हणूनच आधी नीट समजून घ्यायचे. अनुभव आल्यानंतर काय होईल, कसे होईल हे माहीत पाहिजे, म्हणून समजून घ्यायचे. हा अनुभवाचा प्रांत अमर्याद विस्ताराचा आहे. पक्षी ह्याच वृत्ती. श्री संत एकनाथ महाराज येथे म्हणतात की पांगुळले यमुना जळ, पक्षी राहिले निश्चळ. आता यातले पक्षी म्हणजे कोण याचाही विचार करायला हवा. आपण बघितले की वेणुनाद ऐकल्यानंतर प्राण पांगुळले, त्यायोगे पक्षीही निश्चळ झाले. हे पक्षी म्हणजे आपल्या अंतःकरणातल्या मनातल्या वृत्ती. या वृत्तींना सारखी धावाधाव करण्याची सवय असते आणि आवडही असते. श्री क्षेत्र आंबेरीला आपल्या प्रकल्पस्थानी माझ्या निवासस्थानाजवळ एक छोटीशी कुंडी टांगलेली होती. त्यावर एकदा एका पक्षाने घरटे केले. तो छोटासा पक्षी, त्याचा एवढासा जीव, तरी तो इतके फेरे घालत होता की नवल वाटावे. प्रत्येक वेळेला जाऊन तो एवढेसे काहीतरी चोचीत घेऊन यायचा. असे अनेक फेरे करून त्याने एक सुंदर व्यवस्थित घरटे बांधले. त्याला बघून मला असे वाटले की हा पक्षी म्हणजे जणू काही आपल्या वृत्ती आहेत. तो पक्षी एक क्षणभरही घरट्यापाशी थांबत नव्हता. यायचा, तेथे काहीतरी करायचा की परत जायचा. आपल्या वृत्तीसुद्धा अशा सतत पळत असतात, सतत काहीतरी चालूच असते. हे वेगळे सांगायची काही गरज नाही. प्रत्येकाला अनुभव आहेच. प्रवचन ऐकायला बसलो तरी आपण त्या वेळातही मनाने कुठेतरी जाऊन येतोच. अशा आपल्या वृत्ती सतत धावणाऱ्या असतात. या वृत्ती म्हणजेच पक्षी. या वृत्तींना निश्चळ करणे, स्थिर करणे ही गोष्ट काही सोपी नाही. यह किसी के बस की बात नाही. आपल्या ताब्यातली तर तर गोष्टच नाही. केवळ त्या सद्गुरूंना.